रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांचा उमेदवारी अर्ज दाखल. घोषणाबाजी, वाजत गाजत भव्य रॅली. वंचित बहुजन आघाडीचे राज्य, जिल्हा, तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते रॅलीत सहभागी. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचे रण चांगलेच तापले. निवडणूक उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी अलिबागेत छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून वाजत गाजत रॅली काढून जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते, महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून वंचितच्या उमेदवार चव्हाण यांनी देखील अर्ज दाखल केल्याने मतदारसंघात तिरंगी लढत होणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी राज्यभरात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वातील लोकसभेचे उमेदवार यांना पोषक वातावरण असल्याचे सांगितले. रायगड मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला. तर कुमुदिनी चव्हाण यांनी मतदारसंघातील जनतेला बदल हवा असून प्रचार प्रसारात मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चव्हाण यांनी सांगितले. यावेळी प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, 32 रायगड लोकसभा उमेदवार कुमुदिनी चव्हाण, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, दक्षिण जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, दक्षिण महासचिव सागर भालेराव, उत्तर महासचिव वैभव केदारी, महाराष्ट्र प्रदेश दिव्यांग समन्वयक ॲडव्होकेट सचिन गायकवाड, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अमित गायकवाड आदींसह राज्य, जिल्हा, तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Babasaheb Ambedkar, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. बहुजन आघाडीचा कुमुदिनी ताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुमुदिनी ताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, कुमुदिनी ताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कुमुदिनी ताई आप आगे बढ़ो.